आज मी तुम्हाला कृष्ण भगवंताचं लग्न कसं झालं हे सांगणार आहे. काल त्या ठिकाणी आपण जे कथा सांगितली, कृष्ण भगवान रुक्मिणी मातेला घेऊन येताना रुक्मियासोबत युद्ध झाले आणि युद्ध झाल्यानंतर रुक्मियाचा पराजय झाला. मग रुक्मिणी असणारा भाऊ होता रुक्मिणीचा आणि कृष्ण भगवान त्यांना ठार मारणार होते. तेवढ्यामध्ये रुक्मिणी माता शरण आल्या, म्हणू लागल्या, माझ्या बंधूला मारू नका, ओवाळणी टाका मला. असं म्हणल्यानंतर कृष्ण भगवंतांनी सोडलं. मग मातेला रडू येऊ लागला. रडला असताना कृष्ण भगवंताची कृष्ण भगवंतांनी काय केलं, रुक्मिणी मातेला रडू नकोस म्हणले, आपल्या पितांबराने तिचे डोळे पुसले, तिला समाधान केलं, तिला रडू दिले नाही तर तो रडू नकोस, तू काळजी करू नकोस म्हणले. आणि असं बोलत असताना बळीराम दादा त्या ठिकाणी आले आणि मग शिव ओलांडून आलेले होते युद्ध करण्यासाठी. सगळं सैन्य असणारं मृत्युमुखी पडलं. त्या ठिकाणी बळीरामदादानं भरपूर युद्ध केलं. त्या काय करायचं बळीरामदादानं, तर नांगरानं वडाचा आणि मुसळ असणारं डोक्यात घालायचं. अशा प्रकारे इतकं सैन्य घायाळ झालं की सगळे जे माधवाचं सैन्य होतं जे पळून निघून गेलं, जरासंघाचं निघून गेलं. त्या ठिकाणी शिशुपालाचं वक्रदंत त्या ठिकाणी एवढे युद्ध करण्यासाठी जे रती महारथी प्रजा आली होती, धुमाकूळ त्या ठिकाणी उडाला आणि सगळे सर्व निघून गेले. सिंहाचा वाटा जसं सिंहाने नेवा तशा प्रकारे रुक्मिणी मातेला कृष्ण भगवान घेऊन आले. आणि मग काय झालं तर कुठं लग्न लागलं त्यांचं, तर एक माधव गाव असणार त्या ठिकाणी होतं. आणि माघारी परत न जाता विदुर नगरीला पुन्हा तिथे ठिकाणी लग्न लागलं. सगळे देवता त्या ठिकाणी लग्नाला आले. महादेव आले, पार्वती आली, ब्रह्मदेव आले, विष्णू आले, त्या ठिकाणचे गणपती आले उंदरावर बसून. असे असणारे मोठमोठे देव त्या ठिकाणी लग्नाला आले. इंद्रसची सहित आले. बरेचसे दैवत होते त्या ठिकाणी लग्नाला आले. जागा पूर्ण गेली. प्रत्येकाची असणारी त्या ठिकाणी शुभेचित मंडप टाकले त्या ठिकाणचे. आणि मग जस त्याला शिबिरे तयार करून दिले. आणि भरपूर असणारं एकच मुलगी होती, धनवान राजा असणारा, धनसंपदा त्या राजाकडे भरपूर होती. भीमक राजाकडे भरपूर अशी रुक्मिणीच्या लग्नाची तयारी केलेली होती, पण ते लग्न लागलेलं नाही त्या ठिकाणचं. म्हणून मग समजलं की युद्ध झाले, रुक्मिणीचा पराजय झालेला आहे म्हणल्यावर भीमक राजाने शुद्धमती राणी असणारी रुक्मिणीची आई आणि मग सगळं सैन्य सोबत घेतलं, धनसंपदा घेतली, शिदासामुग्री घेतली आणि माधवला आली. त्या ठिकाणी आल्यानंतर मग तिथं लग्नाची सगळी तयारी केली. नंतर पुन्हा कृष्ण भगवान या ठिकाणी वसुदेव देवकी उग्रसेन राजा त्या ठिकाणचा अक्रूर उद्धव हे आपलं सैन्य घेऊन त्या ठिकाणी रथच्या रथ त्या ठिकाणी बसून आणि मग लग्नाला त्या ठिकाणी आलेले आहेत. अशा प्रकारे त्या ठिकाणी माधवगावला लग्न लावायचं ठरलं. त्या ठिकाणी मग झाडं झुडपं होते, तेच असणारे देवाचे आपण म्हणतो वृक्षवल्ली आम्हा सोयरे, मग वृक्षवल्ली सुद्धा तोडू नका, वृक्षाला सुद्धा जपा, ते सुद्धा एक मान, त्यांच्यासुद्धा एक आत्मा आहे. हेच असणारे मग त्या ठिकाणी परमेश्वराचे मांडव झाले त्या ठिकाणचे. आणि मग देवाचा त्या ठिकाणी लग्न लागण्याचं सर्वसास त्या ठिकाणी लग्नाला आले. मग नवरी आली, विवाह आलं त्या ठिकाणचा. असं करत असताना लग्न मग हळदी असणाऱ्या त्या ठिकाणी कृष्ण भगवंताला हळदी लावल्या. हळदी लावल्यानंतर रुक्मिणीची हळद असणारी कृष्ण भगवंताला लावली, कृष्ण भगवंताची हळद रुक्मिणीला लावली. शांती, दया, क्षमा, क्षांती ही असणाऱ्या सवासनी पुढे पाठवल्या. सिमेंती पूजन केलं त्या ठिकाणचं. यथाविधीपूर्वक कृष्ण भीमक राजा लग्न करू लागले. आणि मग पाच असणारं चला आपण असणाऱ्या भगवंताच्या लग्नाला जायचं आहे, आपण असणारे आई आणि वडिलाचं लग्न लावणार या ठिकाणी असणारे सर्वजण असणार त्या ठिकाणी मंगलाष्टिका म्हणल्या. आणि मग रुक्मिणी मातेला सांगितले की हळद लावा ह्यांना. तर रुक्मिणी माते तर म्हणते तर कुठं हळद लावू ह्यांना, आहेत का पाय ह्यांना? सगुण रूपामध्ये आणलं कोणी त्या ठिकाणी. देवाला नाव नाही, गाव नाही, काहीच नाही त्या ठिकाणचं. देव कसा आहे तर एक सु टिंब आहे, ह्याला आकाराला आणणारी आदिमाया शक्ती आहे. हिनं असणारं त्या ठिकाणी आदिमाया शक्तीने ह्याला तिथं आकाराला आणलं. आणि मग मी कुठं हळद लावायची म्हणून विचारते. हसू लागले सगळेजण. बघ म्हणते रुक्मिणी माता, गाई राखल्यात, गुरं राखल्यात आणि भरपूर असणारी या ठिकाणी मळ निघल म्हणून हळद लावा म्हणू लागले. हसू लागले त्या ठिकाणी, चेष्टामस्करी लागले. भरपूर अशी दैवत त्या ठिकाणी आलेली होती लग्नाला. आणि मग हळदीचा प्रॉब्लेम झाला आणि मग लग्नाचा त्या ठिकाणी लग्न शुभ मंगल सावधान असणं त्या ठिकाणी मग आपण सर्वजण या ठिकाणी काय करू, लग्न लावूत. आणि असं मग लग्न लावलं. आणि झाल्यानंतर मग लग्न मग त्या ठिकाणी जेवण असणारं बरंचसं असणारं पाची पकवानाचं जेवण त्या ठिकाणी तयार केलेलं होतं, श्रेष्ठांना तयार केलेलं होतं. आणि मग त्या ठिकाणी यथापूर्वक असणारं काय केलं, नवरा नवरीला शुद्धमती राणी असणारी त्या ठिकाणी भोजनासाठी भोजन वाढली त्या ठिकाणी. आणि भोजन वाढल्यानंतर मग पूर्वी काय होती पद्धत, आता बी तीच आहे, पण सोनं खूप मागले. आणि मग कृष्ण भगवंतांनी जेवण्यास वाढल्यानंतर पहिल्या सुरू ज्यावेळेस प्रथम आपल्या घरी जावाई जेवल त्यावेळेस का जावायनं अंगठी सासूला ठेवली पाहिजे ताटाभोवताली, का तर जेवण कोणी वाढलेलं आहे ह्याच्यासाठी म्हणून. आणि मग कृष्ण भगवंतांनी एक सुंदर अशी अंगठी करगणीमधली काढली आणि ताटावर ठेवली. आणि तेच मग असणारा शुद्धमतीनं काय केली तर तेच अंगठी आपल्या जावायची असणारी नतमस्तक झाली, मस्तकाला लावली त्या ठिकाणची आणि आपल्या अंगठीमध्ये घातली. असं सुंदर विवाह त्या ठिकाणी थाटण्यात आलेला आहे. आणि मग असं लग्न झाल्यानंतर मग राजे महाराजे से सगळंजण असणारे काय केले तर आपापल्या नगरीला गेले. आणि मग भीमक राजालाही दुःख वाटू लागलं, माझी रुक्मिणी असणारी मग सासरी जाऊ लागली म्हणून त्या ठिकाणी जड अंतकरणाने त्या ठिकाणी मग तिचं स्वागत केलं आणि तिची पाठवणी द्वारकेला केली. अशा प्रकारे कृष्ण भगवान मग आपली नवरी घेऊन त्या ठिकाणी मग द्वारकेला आले. आणि मग यदा यधीपूर्वक त्या ठिकाणी द्वारका नरेश असणारे म्हणून जयघोष करण्यात आला आणि नवीन राणी आली म्हणून सगळ्या द्वारका नगरीला नटवण्यात आलं आणि द्वारका नगरीमध्ये यांचं स्वागत करण्यात आलं त्या ठिकाणचं. आणि रुक्मिणी मातेचा जय जयकार केला कृष्ण भगवंताचा, रुक्मिणी मातेचा, बळीरामदादाचा. अशा प्रकारे कृष्ण भगवंताचा आणि रुक्मिणी मातेचं लग्न झालेलं आहे. तर मी तुम्हाला.